मुरगुड शहराच्या भरवस्तीमध्ये महिन्याभराच्या आत दुसऱ्यांदा धाडसी चोरी.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मुरगुड शहराच्या भरवस्तीत असलेल्या महालक्ष्मी नगर इथं बंद घरामध्ये चोरी झाल्याचं आज सकाळी उघडकीला आलं. या चोरीमध्ये मौल्यवान वस्तूंसह नंदकिशोर स्मार्त यांच्या घरामधील DVR चोरट्यांनी लंपास केल्याची माहिती मिळते. तसंच त्यांच्या शेजारी राहणारे डॉक्टर राजन नाईक यांच्या घरी देखील चोरीचा प्रयत्न झाला. मात्र या ठिकाणी चोरट्यांच्या हाती काही लागलं नाही. सकाळी नागरिकांनी नाईक आणि शेजारी परगावी गेलेल्या स्मार्त यांना फोन करून बोलवून घेतल्यानंतर हा चोरीचा प्रकार उघडकीला आला. काही महिन्यांपूर्वी सोन्याचे दागिने आणि पैसे चोरट्यांना लंपास केले होते. तिसऱ्यांदा शहरामध्ये धाडसी चोरी झाल्यामुळं नागरिकांमध्ये मात्र भीतीचं वातावरण पसरलंय. नागरिकांनी पोलीस यंत्रणेवर संताप व्यक्त केलाय. एकाच परिसरामध्ये महिन्याभराच्या आत चोरी झाल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केला. दरम्यान महालक्ष्मी नगर सारख्या उच्चभ्रू परिसरामध्ये CCTV नसल्यामुळं तपासासाठी अडचणी निर्माण होत असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. पुढील तपास मुरगुड शहर पोलीस करतायत. न्यूज शाहीसाठी मुरगुड प्रतिनिधी सर्जेराव भाट.